भारतात अनेक जाती धर्माचे, वेगवेगळ्या संस्कृतीचे व वर्गाचे लोक एकत्र राहतात. भारतीय लोकशाहीमुळेच वेगवेगळ्या गटांना संसदेत प्रतिनिधित्व मिळालेले आहे. भारतीय लोकशाही बळकट करण्याचे श्रेय हे भारतीय स्वातंत्र्यानंतर राज्यघटनेच्या निर्मितीला जाते. भारतीय संविधान हे अनेक लोकांच्या परिश्रमातून, अभ्यासातून व संशोधनातून निर्माण झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ड्राफ्टिंग कमिटीचे म्हणजे घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. भारतीय संविधानाचं स्वरूप कसे असावे त्याची चौकट त्यांनी अभ्यासपूर्वक तयार केली. त्यांनी विविध विषयांवरील तज्ज्ञांकडून मिळणारी माहिती व त्यांची सूची ध्यानात घेऊन राज्यघटनेत त्या कशा आणता येतील याचा विचार केला. राज्यघटनेच्या निर्मितीत त्यांनी जो मोठा वाटा उचलला आहे त्यामुळे त्यांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. तसं राज्यघटना तयार करण्यासाठी प्रदीर्घ काळ गेला. सुरुवातीला नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारताची राज्यघटनेची घटना समिती पहिल्यांदा एकत्र आली आणि त्यांनी भविष्यातल्या भारताची दिशा ठरवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना समितीवर अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अध्यक्ष म्हणून निवड झाली. एकशे एक्केचाळीस दिवसांच्या प्रदीर्घ काळानंतर घटना समितीने पहिला मसुदा तयार केला, तो तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. भारताच्या स्वातंत्र्यानंतर पुढील अडीच वर्षांनी संसदेत घटना समितीचे एकूण बारा सत्र झाली. घटनेतील प्रत्येक शब्द तोलून मापून आणि पूर्ण विचारांची लिहिण्यात आला. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीच्या सर्व सदस्यांची पहिली बैठक पार पडली. त्यानंतर दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या परिश्रमानंतर सव्वीस नोव्हेंबर रोजी राज्यघटनेचा मसुदा तयार झाला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ती अंमलात आणली गेली. तेव्हापासून आजपर्यंत आपण प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र म्हणून आपल्या देशाला ओळखू लागलो. अशा प्रकारे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपली राज्यघटना अंमलात आली. म्हणजेच भारत देश प्रजासत्ताक देश झाला. जय हिंद.